अमरावती शहरात अनेक वर्षांपासून दुर्लक्षित असलेला आकांक्षा सुलभ शौचालय योजना आता अखेर न्याय मिळण्याचं चित्र आहे. प्रहार पक्षाच्या आंदोलनानंतर मनपा प्रशासनाने या योजनेची गंभीर दखल घेतली असून स्वच्छतेसाठी निविदा प्रक्रिया सुरू केली आहे. ही लढाई केवळ शौचालयासाठी नव्हती, तर स्वच्छ अमरावतीसाठी होती आणि आज या लढ्याचं फळ मिळालं आहे.
अमरावती शहरातील आकांक्षी सुलभ शौचालय योजना एकेकाळी धूळ खात पडलेली आज पुन्हा एकदा चर्चेत. गेल्या अनेक वर्षांपासून दुर्लक्षित असलेल्या या शौचालयांची दयनीय अवस्था पाहून प्रहार पक्ष मैदानात उतरला. जिल्हाधिकारी कार्यालय चौकात असलेल्या शौचालयाचे कुलूप तोडून राबविण्यात आले स्वच्छता अभियान आणि याच आंदोलनाची अखेर दखल घेतली मनपा प्रशासनाने. मनपाने आकांक्षी सुलभ शौचालय स्वच्छतेसाठी निविदा काढत घेतला एक महत्त्वपूर्ण निर्णय. यामुळे सार्वजनिक स्वच्छतेचा प्रश्न मार्गी लागल्याची आशा निर्माण झाली आहे. ही केवळ एक योजना नव्हे, तर सामान्य नागरिकांच्या आरोग्याचा आणि सामान्यांचा प्रश्न आहे. यशस्वी आंदोलनानंतर प्रहार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात साजरा केला जल्लोष. एकमेकांना पेढे वाटले, घोषणा दिल्या आणि फटाक्यांची आतिषबाजी करत व्यक्त केला आनंद. आता संपूर्ण शहरातील आकांक्षी शौचालयांची स्वच्छता होणार का हे बघावे लागणार आहे. नागरिकांच्या आवाजाला प्रतिसाद मिळाला आहे आणि प्रशासनाने सकारात्मक पावले उचलली आहेत.
प्रहार पक्षाच्या आंदोलनामुळे प्रशासन हलल्याचं हे उत्तम उदाहरण ठरलं आहे. सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असलेल्या या शौचालयाची स्वच्छता पुन्हा सुनिश्चित होणार आहे. ही खरोखर एक सकारात्मक बातमी आहे. आपल्या शहरातील प्रत्येक सामान्य माणसाच्या लढ्याला आणि यशाला वाचा फोडत राहील. पाहत रहा सिटी न्यूज.